नमस्कार सर्वांना, मी अमृता तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या खूप स्पेशल अशा व्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आंब्यांचा सीझन आहे आणि कैऱ्यांचा सुद्धा सीझन आहे, म्हणून गावाकडनं येताना कैऱ्या घेऊन आले होते. आणि बिना पाडाच्या आंब्यांच्या ज्या कैऱ्या असतात त्यांचं लोणचंसुद्धा बनवतात. गुजरातमध्ये खूप कॉमन आहे हे बिना पाडाच्या कैरीचं. कोणत्याही प्रकारची कैरी असो ती म्हणजे लोणच्याच्या आंब्यांचंच असावं असं काही जरुरी नाही, कुठल्याही प्रकारच्या कैरीचं लोणचं बनवतात. 2 महिने टिकणारं आणि खूप छान टेस्टी आंबट गोड तिखट अशा चवींचं मस्त असं लोणचं हे बनवत असतात. तर मी पण इकडे आल्यावरच शिकले आणि मी पण नेहमी कसं होतं ना, मार्केटमध्ये पाडाचे आंबे यायला खूप वेळ लागतो पाडाचे म्हणजे लोणच्यासाठी, आणि लोणचं खायची इच्छा उन्हाळ्यातच होते, पावसाळ्यात खावंसं वाटत नाही, म्हणून तात्पुरतं 2 महिने टिकणारं खूप छान असं कैरीचं लोणचं होतं. ते लोणचं आज बनवते. तर म्हटलं चला सगळ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करावा. तर आता उशीर न करता किचनमध्ये येऊन पटकन कैरीचं लोणचं बनवून घेते. 3 कैऱ्या घेतलेल्यात, धुवून घेतलेल्यात मस्त ह्याला स्वच्छ. आता ह्याला बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि काही जास्त लागत नाही, 10 मिनिटात 5 मिनिटात आंबे बारीक बारीक कट करायलाच वेळ लागतो फक्त, नाही तर एवढा काही वेळ लागत नाही. तर त्याच्यामध्ये गूळ पण टाकायचा आहे. तर हा आपला देशी गूळ जो असतो ना, गावरान गूळ, तो गुळाचा एक खडा घेतला आहे छोटासा. हा आचारचा मसाला आहे, लोणच्याचा मसाला. म्हणजे अर्धा किलो आंब्याला हे एक पॅकेट टाकायचे. तर हे 100 ग्रॅमचं आहे, रामदेवचा आहे हा मसाला. आणि याच्यामध्ये नमक असतं टाकलेलं, त्याच्यामुळे नमक आणि ते दुसरं काहीच मोहरीची डाळ, मेथीची डाळ असं काहीच टाकायची गरज पडत नाही. ह्याच्यात सगळं असतं, फक्त हे टाकायचं, गूळ टाकायचं आणि तेल टाकायचं, बस एवढंच असतं. तर मी तुम्हाला करून दाखवते. ह्या कैरी आता धुवून घेतलेल्या आहेत मस्तपैकी, ह्याचे तुकडे करून घेते बारीक बारीक. आता इथं खाली बसून या कैऱ्यांचे व्यवस्थित छोटे छोटे तुकडे करून घेते. त्याच्यासाठी हे कापून काढून टाकायचं आणि ह्यातली कुई असते ना, ती कुई नाही घ्यायची आपल्याला, कुई पण काढून टाकायची, कारण ह्या कैऱ्यांना पाड आलेला नाही, ह्या बिना पाडाच्यात म्हणजे त्याची कोया पण एवढ्या पकलेल्या नाहीत अशाच.
लोणचं खाण्यासाठी आंब्यांना पाड आल्याच्या नंतर लोणचं बनवून ते खावं लागतं. तर आता आंब्यांना पाड यायची वाट बघत बसावी लागणार नाही. झाडाला छोट्या छोट्या कैऱ्या लागल्या आणि मार्केटमध्ये कच्च्या कैऱ्या आल्या की आपण लोणचं बनवून खाऊ शकतो. तर हे बिना पाड्याच्या कैऱ्यांचं लोणचं आहे, या कैऱ्यांना पाड आलेला नाही आणि कोणत्याही प्रकारच्या कैऱ्या आपण या लोणच्यासाठी घेऊ शकतो, बिना पाडाच्या सुद्धा.
तर या कैऱ्यांचे हे असे छोटे छोटे मस्तपैकी तुकडे करून घेतलेले आहेत मी आणि यातल्या कोया ज्या आहेत त्या बाजूला काढलेल्या. तर आता इथं एका लोखंडाच्या छोट्याशा पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेले, कारण लोणच्यात आपल्याला टाकायचे गरम करून थंड झालेलं तेल, म्हणून सगळ्यात आधी तेल गरम करायला ठेवले मी, कारण ते आपल्याला लोणच्यात आहे ना थंड झाल्यानंतर टाकायचे. आणि त्यातमध्ये ह्या 4-5 लवंगा टाकते मी तेलात. बऱ्यापैकी तेल, हा लवंगा वरती येत आहेत म्हणजे तेल बऱ्यापैकी तापलेले आहे. तर आता ह्या तेलाला आपण बंद करून घेऊया.
म्हणजे ते थंड.
तर मी आता तुम्हाला दाखवते, हे आपलं तेल ठेवलेलं आहे ना गरम गरम करायला, ते गरम होऊन कोमट होऊ द्यायचं, याला राहू द्यायचं असंच निवांत. आता स्टीलचा एक कुंडा घेतलेला आहे मी आणि स्टीलच्या कुंड्यात या कैऱ्या टाकून घेते. चांगलं हलवता येईल, व्यवस्थित मिक्स करता येईल एवढं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे चांगलं हलवता येतं आपल्याला आणि मसाला मिक्स करायला. मला असं वाटतंय की एवढ्या कैऱ्यांना ना हा मसाला कमी पडेल, कारण मग कसं तरी मजा नाही येणार ते कैऱ्या जास्त आणि मसाला कमी. म्हणून एक काम करते आता, हे कैऱ्यात ना ह्यातल्या थोड्याशा कमी करते आणि जर वाटलं मला तेवढ्या लागतील तर मग परत वरून ऍड करते, कारण मसाला कमी पडायला नको, कारण मसाला तेवढाच आहे, मी जास्त आणलेला नाही. तर यातल्या एवढ्या ठेवते, एवढ्या कमी करून घेते आणि ह्यातमध्ये मसाला मिक्स करून घेऊया आता. याला काही नमक आणि हळद वगैरे लावून ठेवायची गरज नाही, कारण आपण जे लोणचं करतो ना त्या लोणच्याला कसं करतात, त्याला वाळवतात, पुसून घेतात स्वच्छ, त्याला असं वाळवतात थोडंसं आणि त्यानंतर नमक हळद लावून ठेवतात. तसं याला काहीच करायची गरज नाही. कैऱ्याचे तुकडे कापून घ्यायचे आणि डायरेक्ट त्यातमध्ये हा मसाला, आणि हाच मसाला भेटला ना तर फार छान, कारण ह्याला नमक आणि दुसरं काहीच वरून एक्स्ट्रा टाकायची गरज नाही. आता हा मसाला आहे ना असा लाल बुंद मस्तपैकी मसाला आहे हा, हा मी या तुकड्यांमध्ये मिक्स करून घेते चांगला. आणि जर मला वाटलं तेवढे तुकडे ह्यात खपतील तर मी ते सुद्धा टाकून घेणार आहे. बोल बाळा, काय कुठे येऊ तू? ये की रे बाबू.
मला वाटत होतं तू नाही.
मी कशाला नाही म्हणू तुला, मी कधी नाही म्हणते का? येत जा की उलट, मला आवडतो तू व्हिडिओ मध्ये तू आलेला मला आवडतो. ठेवून देते असंच थोडा वेळ आणि थंड झाल्याच्या नंतर तेल टाकते. आपल्याला गुळ सुद्धा टाकायचा आहे, तर गुळाचा हा खडा मी घेतलाय ना, एवढा गुळ इनफ आहे एवढ्या कैरीला.
मम्मी,
काय
व्हिडिओ का नाही सापडत का?
आता ह्या गुळाला ना असं बारीक चॉप करते मी, म्हणजे असं चाकूनी बारीक करून घेते, म्हणजे तो इझिली मिक्स होईल त्या लोणच्याच्या तुकड्यात. आणि खडे खडे टाकले तर तो मिक्स नाही होणार, मग तसाच मध्ये मध्ये गूळ लागेल, म्हणून चांगला बारीक करून घेते. आणि हे आपल्या मराठी लोणच्यांमध्ये गूळ बीळ टाकत नाहीत, पण हे गुजराती आहेत ना ते टाकतात त्यांच्या लोणच्यांमध्ये गूळ, आणि खरंच इतकी छान चव येते ना, आंबट लागत नाही, म्हणजे थोडंसं आंबट गोड तिखट अशी मस्त टेस्ट लागते त्याला, म्हणून टाकून घ्यायचा गूळ पण छान लागतं. कधी असं कधी तसं सगळंच टेस्ट करायचं. आता हा गूळ मी एवढा घेतलाय, एवढे कैरीचे तुकडे आहेत आणि हा एवढा गूळ आहे, तर हा मिक्स करून घेऊया आपण लगेचच, म्हणजे चांगलं आपलं ते मिक्स होईल व्यवस्थित.
गूळ पण टाकला. आता गूळ ठेवून देते. तो गूळ तर काय एवढा नीट मिक्स नाही झाला तरी पण काय नाही, तेल हलकं कोमट झाल्यानंतर टाकायचंय आपल्याला. तर तेल टाकल्यावर ते होऊन जातं बरोबर. आहे का झंझटमारी काय, हे टाका आणि ते टाका, मेथीची डाळ, मोहरीची डाळ, त्याला हळद लावा, बारीक तुकडे करा, वाळवा, सुकवा. त्यापेक्षा पटकन केलं, 5 मिनिटं ते 10 मिनिटं लागतं ह्याला आणि काही एवढं टेन्शन नाही. तर हा 100 ग्रॅमचं मसाल्याचं जे पॅकेट आहे ते मी आणलंय 60 रुपयाला. हा 60 रुपयाचा मसाला. आणि कैऱ्या तर काय मी गावाकडनंच आणलेल्या आहेत तोडून. तर कैऱ्या तर इकडनं तिकडनं गावावरनं कुणी 4 कैऱ्या झाडाखाली पडलेल्या पण सापडतात, त्यात पण होऊन जातं आपलं. लोणचं खायची म्हणजे इच्छा खूप कधी कधी होते की लोणचं उन्हाळ्यात वाटतं असं थोडंसं, कारण जेवण जात नाही उन्हाळ्यात, काहीतरी वेगळं टेस्टी असं खावंसं वाटतं, म्हणून लोणचं बिनचं पाहिजे जरा. तर कलर तर इतका भन्नाट आलेला आहे. तर तेल टाकल्यानंतर तुम्हाला दाखवेल याचा फायनल लुक कसा आहे ते. आणि टेस्ट तुम्ही स्वतः करून टेस्ट करून मग मला कमेंट करून सांगा जमलं की नाही, आवडलं की नाही. खायचं मसाला लावलेला
मला तिखट आहे,
खा. तिखट
जास्त आहे, जास्त आहे.
तिखट पण आहे, गोड पण आहे, आंबट पण आहे. काय केस असे केलेत ग?
ती असेच होत्यात.
मग तेल लावून मी रबर लावून देते नीट, थांब. अजून गरम आहे तेल, ह्याला थोडा वेळ ठेवते आणि नंतर तेल थंड झाल्याच्या नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. अंधारात आता ह्या लोणच्यात तेल टाकून घेतले आणि छानपैकी मिक्स करून घेतले. तर असं दिसते याचा फायनल लुक असा आहे, तुम्ही बघू शकता. मस्त दिसते बघून तर छान असं तोंडाला पाणी आले चांगलं. तर गूळ पण छान मेल्ट झालाय, मसालाही मस्त चिपकलाय याला. आणि याला ना 2 दिवस असंच ठेवायचं अशा पातेल्यात, मोठ्या भांड्यात, म्हणजे असं हलवता यावं म्हणून. दिवसातून 1-2 वेळाला ह्याला मस्त असं हलवून घ्यायचं आणि मग झाकून ठेवायचं. आणि 2 दिवसानंतर भरणीत किंवा बॉटलमध्ये एखाद्या डब्यामध्ये काढून ठेवू शकता. तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं आणि जर वरती तरी ठेवलं तरी चालतं, पण मग त्यात तेल थोडंसं जास्त टाकावं लागेल पूर्ण तेलात डुबेपर्यंत. आणि आता तर हे असे मला जर वाटलं अजून की ह्याच्यात थोडंसं तेल टाकावं तर अजून गरम करून वरून मी टाकू शकते, असं आहे. तर हे मस्त असं लोणचं बघून चांगलं तोंडाला मस्त.